आभार मिळायचे असे एक लाख सहा सहा हजार आठशे पस्तीस लोकांचे आपण आभार मानले पण हे जनतेने विश्वास ठेवला आपल्यावरतीने आज त्यांचा आभार पद्धतीने आज आपण आभार मानणार कसं आहे गेल्या वीस तारखेला जे काही मतदान झालं ते वीस तारखेला निकाल लागला आणि गेले महिनाभर मी तालुक्याच्या कानाकोपऱ्यात फिरत असताना मला सगळ्या गोष्टी ज्ञात झाल्या की घराघरातला माणूस हा माझ्यासाठी खूप जीव तोडून काम करत होता प्रचार करत होता मतदार कुठंच कमी पडला नाही हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पूर्ण माहीत झाल्यामुळं आपण शंभर टक्के निवडून आलो होतो आणि आलेलो आहे हे मी उराशी पूर्णपणे बाळगून मी दोन दिवसात सगळ्या गोष्टी सोडून मी लोकांच्या कार्यक्रमात आणि सगळ्या गावागावात फिरायला लागलो आणि एक आभाराची सभा आज ठेवली आणि त्याच्यामध्ये मला त्यांचे मनापासून आभार मानायचे होते, आभार माना होते। की तुम्ही जीव तोडून माझं काम केलेलं आहे त्याच्याबद्दल आभार मानायचे होते आता की आ, मंत्री पदावर मंत्रीपद मिळावं त्यांना कॅबिनेट नाही मुख्यमंत्री करावं आमची काही त्याला हे म्हणजे विरोधाचं काही कारण नाही ना त्यांना ना मुख्यमंत्री केले तरी आम्ही त्यांचं स्वागत करू तो काही विषय नाही राज्यभर हे विषय असतोय की हे महाविकास आघाडीला कमी तारखेच्या मीडियाच्या मार्फतच ई व्ही सगळं मी ऐकतोय मी सगळ्या म्हणजे बातम्या ऐकतोय सगळ्या मोठ्या मोठ्या नेत्यांचे सगळी मनोगत ऐकतोय आणि प्रत्येकाने ईव्हीएम बद्दल अगदी नाराजी व्यक्त केलेली आहे हंड्रेड अँड वन पर्सेंट ई घोटाळा आहे मी काय म्हणतोय जर समजा ईव्ही एम बद्दल एवढा विरोध असेल तर लोक म्हणतात बॅलेट पेपरवर घ्या तर बॅलेट पेपरवर घ्या का काय काय कारण आहे त्यांनी बॅलेट पेपरवर घ्यावेत तर निवडणुका त्यांनी काय फरक पडतो तिकडून स्वतः दाखवून द्या ना तुम्ही की आमची अशी व्यवस्था ताकत आहे ते का दाखवत नाही तिथे का गाभरतात याचा अर्थ कुठतरी काहीतरी गपला आहे ना आपण का करता येत नाही त्या संदर्भात जिल्हाधिकारी निवडणूक आयोग काही आता ते आपण चार ईव्ही पॅडच हे केलेलं आहे ते काय काय होईल ते आता आज नाही सांगताना जे काय होईल त्यावेळेस ते तुम्हाला त्याचा आवा आढावा देऊ आम्ही एक लाख लोकांनी आपल्यावरती विश्वास ठेवलाय आणि त्यांच्या अडचणीला ह्या आपण दूर करण्यासाठी मी आता माझ्या भाषणात सांगितलंय की मी रात्रंदिवस मी झोपतो काय तेवढा गेली आता पन्नास वर्ष मी राजकीय जीवनामध्ये काम करतोय पंच्याहत्तर सालापासून आजही करत होतो आजही करतोय आणि उद्याही करत राहणार आहे त्याच्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही कार्यकर्त्यांमध्ये भी सध्या भीतीचं वातावरण आहे भीतीचं वातावरण म्हणजे सत्यचा गैरवापर करून लोकांना नाक त्रास देणं हे आत्तापर्यंत गेल्या दहा वर्षात घडलेलं आहे इथून पुढच्या पाच वर्षाच्या काळातही ते घडण्याची शक्यता नाकारता येणार नाही ना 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 पण त्याला जशाच जसं उत्तर आम्ही निश्चितपणा देऊ त्याला कुठं आम्ही कमी पडणार नाही ना वेळ पडली तर प्रचंड मोर्चे काढू अजिबात कुठं त्यात कमी पडणार नाही